नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी केंद्राचा अत्यंत धाडसी आणि ऐतिहासिक निर्णय, हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून काढल्या. पाचशे आणि दोन हजाराच्या संपूर्णपणे नव्या नोटा परवापासून चलनात येणार. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद याला मोठा पायबंद बसणार. शंभर आणि त्याखालच्या नोटांची वाढती मागणी लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकेनं या नोटांचं उत्पादन वाढवलं असल्याची रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांची ग्वाही. देशवासियांनी या निर्णयाचं केलं स्वागत, सर्वसामान्य जनतेमध्ये आनंदाचं वातावरण. आज सर्व बँका आणि एटीएम बंद, तर उद्या काही एटीएम चालू राहण्याची शक्यता. सर्वसामान्यांनी घाबरण्याची गरज नाही, तीस डिसेंबरपर्यंत नोटा बदलता येणार, सरकारकडून स्पष्ट. केंद्राच्या निर्णयाचे पडसाद उमटले अनेक स्तरावर. शेअर बाजाराच्या सकाळच्या सत्रात एक हजार सहाशे एकोणनव्वद अंकांची घसरण, दुपारच्या सत्रात बाजार सावरला. जागतिक विश्लेषकांचे अंदाज खोटे ठरवत हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत डोनाल्ड ट्रम्प बनले अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष. कोपर्डी बलात्कार प्रकरणी तिन्ही आरोपींवर आज अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात होणार आरोप निश्चित. आणि भारत इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत अडखळत्या सुरुवातीनंतर इंग्लंडचा डाव सावरला. आणि आता सविस्तर वृत्त. काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल एक धाडसी आणि क्रांतिकारी पाऊल उचललं. बनावट चलनी नोटा, काळा पैसा तसंच दहशतवाद्यांना होत असलेला निधीचा पुरवठा याला पायबंद घालण्यासाठी सध्या चलनात असलेल्या पाचशे आणि एक हजाराच्या नोटा काल मध्यरात्रीपासून रद्द करण्याचा ऐतिहासिक निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केला. दूरदर्शनवरून देशवासियांशी थेट संवाद साधताना पंतप्रधानांनी यानंतर पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या संपूर्णपणे नव्या नोटा चलनात येणार असल्याचंही सांगितलं. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद यामध्ये असणाऱ्या गुंतागुंतीच्या संबंधांमुळे देशाची पूर्ण व्यवस्था आतून खिळखिळी होतीये, यावर उपाय म्हणून हा निर्णय घेतल्याचंही पंतप्रधानांनी सांगितलं.
आठ नवंबर दो हज़ार सोलह की रात्रि को बारह बजे से वर्तमान में जारी पांच सौ रुपए और एक हजार रुपए के करेंसी नोट लीगल टेंडर नहीं रहेंगे. ये मुद्राएं कानूनन अमान्य होगी.
मध्यरात्रीपासून रद्द होत असलेल्या पाचशे आणि एक हजाराच्या नोटा दहा नोव्हेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत बँकेत तसंच टपाल खात्यात जमा करता येणार आहेत. ज्यांना काही कारणामुळे हे शक्य होणार नाही त्यांना रिझर्व्ह बँकेत ओळखपत्र सादर करून नोटा बदलण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मात्र आज सर्वसामान्य व्यवहारांसाठी बँका आणि एटीएम यंत्र बंद ठेवण्यात आली आहेत. उद्या काही एटीएम यंत्र सुरू राहण्याची शक्यता आहे. तसंच सरकारी इस्पितळांमध्ये पैसे भरण्यासाठी, रेल्वे, सरकारी बस, विमानांच्या तिकिटांसाठी, स्मशानामध्ये पैसे देण्यासाठी तसंच पेट्रोल पंपावर अकरा नोव्हेंबरच्या रात्रीपर्यंत हजार आणि पाचशेच्या जुन्या नोटा वापरण्याची मुभा देण्यात येत आहे, असंही ते म्हणाले.
इन सारे इंतजाम के बावजूद हमारे ईमानदार देशवासियों को अगर तकलीफ का सामना करना पड़ा तो अनुभव यह बताता है कि इस देश का सामान्य नागरिक देश की भलाई के लिए त्याग करने और कठिनाई सहने के लिए कभी भी पीछे नहीं रहता है.
चलनी नोटांमध्ये होणाऱ्या या संक्रमणाच्या काळात देशवासियांनी सहकार्य करावं असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. दरम्यान हजार आणि पाचशे रुपयांच्या नोटा चलनातून बाद केल्यामुळे वाढती मागणी लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकेनं पाचशे रुपयांखालील किमतीच्या चलनी नोटांचं उत्पादन वाढवलं असल्याचं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर डॉक्टर उर्जित पटेल यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेनंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. नवीन चलनी नोटा लवकरात लवकर व्यवहारात आणण्यासाठी रिझर्व्ह बँक प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. नकली चलनी नोटांच्या वाढत्या वापरामुळे रिझर्व्ह बँकेला चिंता वाटत होती असंही त्यांनी स्पष्ट केलं. परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक तसंच वित्त मंत्रालयानं नियंत्रण कक्ष स्थापन केल्याचं आर्थिक व्यवहार सचिव शशिकांत दास यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा अकरा नोव्हेंबरपासून व्यवहारात येतील असंही त्यांनी सांगितलं. पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयामुळे बँकिंग व्यवस्था अधिक मजबूत होईल असा ठाम विश्वास केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. यामुळे अर्थव्यवस्था मजबूत होईल असं ते म्हणाले. या निर्णयामुळे अधिकृत व्यवहार वाढतील असंही जेटली यांनी म्हटलं आहे. नवं चलन छापण्याची प्रक्रिया बऱ्याच काळापासून गुप्तपणे सुरू असल्याची माहितीही जेटली यांनी दिली. काळा पैसाधारकांनी काळा पैसा पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांमध्ये ठेवला होता. प्रामाणिक पैसे मिळवलेल्या नागरिकांना या निर्णयाचा कुठलाही फटका बसणार नसून सरकारच्या निर्णयामुळे प्रामाणिक माणूस खुश आहे असंही जेटली म्हणाले.
आप कितना भी पैसा आपके पास हो, आप बैंक में जमा करा सकते हैं, लेकिन यह स्पष्ट रहे कि यह कोई इम्यूनिटी स्कीम नहीं है, इसमें कोई टैक्सेशन से मुक्ति नहीं है। उस संबंध में जो देश का कानून है आपके ऊपर लागू होगा। अगर यह पैसा आपकी लेजिटिमेट आमदनी में से है, आपकी सेविंग्स में से है, बैंक से आपने विड्रॉ किया हुआ है या कानूनी तरीके से कमाया हुआ है और आप डिस्क्लोज कर देते हैं कि मेरी इनकम का पैसा है या मैं इस पे टैक्स देना चाहता हूं, तो कानून उसका वो दृष्टिकोण लेगा। इस देश में इकोनॉमी कैशलेस हो, देश में लोगों को चेक या प्लास्टिक करेंसी के माध्यम से कार्य करने की एक शैली बढ़े। ब्लैक मनी किसी का मौलिक अधिकार नहीं है। ब्लैक मनी में डील करना कोई फंडामेंटल राइट नहीं है कि भाई हमारा तो एक आदत बनी हुई है हम करेंगे, पर उस आदत को बदलना पड़ेगा आपको। पूरे दुनिया में बदली है। जैसे ही देश विकसित होते हैं, डेवलप्ड होते हैं, तो वहां करेंसी की वॉल्यूम श्रिंक कर जाती है और चेक और दूसरे विकल्प आपके डिजिटल मोड से ज्यादा खर्चा होता है। उस दिशा के अंदर धीरे धीरे भारत जाए, ये तो देश की अर्थव्यवस्था के लिए अच्छा है। और इसके आप लाभ देखिए। अब इन्फ्लेशन पे कितना पड़ेगा ये देखना है। कुछ लोगों का मानना है कि रियल एस्टेट जो बहुत अनरीजनेबल हो गई थी उसके ऊपर एक दूसरा असर पड़ेगा कि वो थोड़ा रीजनेबल होगी। लेकिन जैसा मैंने आपको कहा कि ब्लैक मनी से चुटकी मिलेगी, बैंकिंग व्यवस्था स्ट्रेंथन होगी, एक और इसका लाभ बहुत बड़ा है, हर राज्य को लाभ इसका होगा, हर स्टेट को लाभ होगा कि आपके जो रेवेन्यू की किटी है वो स्वेल करेगी। क्योंकि आज जो आप सामान खरीदोगे वो जब ऑफिशियली खरीदोगे तो आपने भी उस पर टैक्स दिया हुआ है, जो खरीदोगे वो उसके ऊपर भी टैक्स, चाहे कल जी एस टी हो या आज एक्साइज या वैट हो, वो सारा पेड होगा। इसके अतिरिक्त आपकी बैंकिंग व्यवस्था के अंदर डिपॉजिट्स बढ़ते हैं, उनकी क्षमता बढ़ती है इकोनॉमी को सपोर्ट करने के लिए, उसको लेंड करने के लिए, और आपकी पूरी एक प्रकार से खर्चे की शैली बढ़ती है। और जिन क्षेत्रों में ये चलता था कि इतना कच्चे का होगा, इतना पक्के का होगा, इतना आप ऑफिशियली देंगे, इतना आप कैश देंगे, मुझे लगता है कभी ना कभी तो इस सभ्यता को बदलना था। राजनीति और चुनाव प्रक्रिया भी इससे स्वच्छ होगी। हम राजनीतिक दलों के ऊपर भी इसका असर पड़ेगा। और आज तक हमारे देश के अंदर जो परंपरा रही है कि पॉलिटिकल फंडिंग इनविजिबल है, उसको भी तो लोकतंत्र में कभी ना कभी आपको विजिबल और लेजिटिमेट करना पड़ेगा।
पाचशे आणि हजार रुपयांच्या चलनी नोटा रद्द करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी स्वागत केलं आहे. सरकारच्या या धाडसी निर्णयामुळे बेहिशेबी पैसा तसंच नकली नोटा बाहेर येण्यास मदत होईल असं राष्ट्रपतींनी ट्विटमध्ये म्हटलं आहे. लोकांनी घाबरून जाऊ नये आणि पाचशे तसंच हजार रुपयांच्या नोटा बदल्यासंदर्भातील सरकारच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन करावं असंही राष्ट्रपतींनी सांगितलं आहे.
पाचशे रुपयाखालील नोटा चलनात कायम असल्याचंही राष्ट्रपतींनी स्पष्ट केले. दरम्यान भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी सरकारच्या या धाडसी निर्णयाचं स्वागत केलं आहे. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी उचललेल्या अर्थपूर्ण तसंच विशिष्ट पावलांना काँग्रेस नेहमीच पाठिंबा देईल असं काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी म्हटलं आहे.
भारत सरकार ने पाँच सौ और हजार रुपये के करेंसी नोटों को रद्द करने का जो फैसला दिया है उसका मैं स्वागत करता हूं और प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को भारतीय जनता पार्टी की ओर से बहुत बहुत बधाई और अभिनंदन करता हूं कि उन्होंने एक अभूतपूर्व और साहसी कदम उठाया है।
तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं आहे.
सार्थक कदमों से लड़ी जाएगी। मोदी सरकार और प्रधानमंत्री जी काला धन वापस लाने और काले धन से लड़ाई के लिए जो कारगर, सार्थक, सटीक और स्पष्ट कदम उठाएंगे, भारतीय राष्ट्रीय कांग्रेस उसका सदैव बगैर शर्त समर्थन करेगी।
केंद्र सरकार के इस निर्णय का मैं स्वागत करता हूं और इसका समर्थन भी करता हूं। शुरुआती दौर में लोगों को थोड़ी परेशानी होगी, यह स्वाभाविक है, लेकिन कुल मिलाकर इसका लाभ ही होगा देश की अर्थव्यवस्था को। मेरी ऐसी समझ है और मेरी ऐसी मान्यता है।
पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याचा निर्णय हा देशाच्या प्रगतीमधील मैलाचा दगड असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. भ्रष्टाचार आणि काळ्या पैशांचा ओघ थांबवण्यासाठी उचललेले हे ऐतिहासिक आणि धाडसी पाऊल असल्याचं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे.
हा निर्णय ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयामुळे देशाच्या विकासातला सगळ्यात मोठा अडथळा भ्रष्टाचार आणि काळा पैसाचा हा दूर होणार आहे, देश विकासाकडे जाणार आहे आणि म्हणून सामान्य माणसांनी या निर्णयाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज अनेक लोक हे घाबरून रिॲक्शन देत आहेत, त्या सर्व लोकांना माझी विनंती आहे, घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. जेवढा कायदेशीररित्या आपण कमावलेला पैसा आहे तो सगळा पैसा सुरक्षित आहे, तो पैसा कुठेही वाया जाणार नाही आहे. त्या सगळ्या नोटा आपण बँकेत जाऊन बदलून घेऊ शकतो. या निर्णयामुळे अडचणीत येतील ते केवळ ज्यांच्याजवळ काळा पैसा आहे ते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष केंद्र सरकारच्या या निर्णयाचं स्वागत करत असल्याचं प्रवक्ते नवाब मलिक यांनी म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करत काळ्या पैशांविरोधात उचललेल्या धाडसी पावलाचं सर्वसामान्यांनी स्वागत केलंय.
मोदींकडनं सेकंड सर्जिकल स्ट्राईक जे ब्लॅक मनी बाहेर आउट होत आहे, हे एक सुंदर डिसिजन आहे, एक चांगलं डिसिजन आहे आणि सर्व कॉमन माणसं जेवढे आहेत, आपले जनरल लोक जे आहेत, ते सर्व त्याला ॲक्सेप्ट करतात आहे आणि आनंदात आहे. थोडा वेळ लागतो लोकांना ते ॲक्सेप्ट करायला, पण सर्व चांगली गोष्ट झाली आहे.
ब्लैक मनी पे बहुत फर्क पड़ेगा जिनके पास, क्योंकि बहुत लोग ऐसे हैं जिनके पास बोरियों में भरा रहता है. अब वो जब कन्वर्ट कराएंगे तो वो रिकॉर्ड में आएगा, चाहे वो बैंक में जमा कराएंगे चाहे वो पोस्ट ऑफिस में जमा जमा कराएंगे.
As a citizen of India मेरा एक मानना है कि अगर सरकार, हमारे प्रधानमंत्री कोई भी डिसीजन लेते हैं तो हमारी भलाई के लिए होगा, तो हमें उसको फॉलो करना है. पर मैं बस सबसे ये दरख्वास्त करना चाहूंगा कि प्लीज अब भगदड़ ना मचाएं.
उससे बस ये थोड़ा बहुत है कि जो आम बिजनेसमैन है उसको थोड़ी दिक्कत होगी, लेकिन उससे फायदा ये है कि जाली करेंसी वो डंप हो जाएगी.
शंभर रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. ज्येष्ठ अर्थविश्लेषक उदय तारदाळकर यांनी दूरध्वनीवरून केलेलं या सर्व प्रश्नांचं निरसन.
लोक जुन्या नोटा परत करण्याची घाई करतायत, तर त्याची खरंच गरज आहे का?
एकंदरीत बघता सर्व ठिकाणी असा समज झालाय की आपल्या आता पाचशे आणि हजारच्या नोटांना कोणी कोणी वाली नाही, पण अशी काही गोष्ट नाहीये. तीस डिसेंबर पर्यंत आपण या नोटा बँकेत पुन्हा टाकून त्याच्यावरती आपल्याला क्रेडिट मिळू शकतं. त्यामुळे लोकांनी काही घाई करायची जरूर नाही असं मला वाटतं. अजून एक सुविधा जी सरकारने जाहीर केली ती प्रत्येक बँक आणि प्रत्येक ब्रांच शिवाय reserve bank, rural R R Bs, urban cooperative आणि स्टेट कोऑपरेटिव्ह बँक या सगळ्या बँका आणि त्यांच्या ब्रांचेस यासाठी ही एक्सचेंजची सुविधा त्यांनी ठेवलेली आहे.
जुन्या नोटा परत करताना सोबत काही कागदपत्र द्यावी लागतील का?
अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जुन्या नोटा जेव्हा आपण परत करू तेव्हा त्या परत करण्यासाठी सरकारने एक फॉर्म काढलाय अनेक्षर फाय म्हणून, जो तुम्हाला भरून द्यायचा आहे आणि त्या फॉर्म बरोबर अर्थातच तुम्हाला तुमचं एक आयडेंटिटी प्रूफ आहे, जे पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स आहे, हे त्याच्यावर द्यायचं आहे आणि कुठलीही बँक किंवा ब्रांच या ठिकाणी जाऊन तुम्ही हे करू शकता.
ज्या नोटा परत करायच्या त्या कुठल्याही बँकेच्या कोणत्याही शाखेत त्या नोटा परत करता येतील का?
कुठल्याही बँकेत जाऊन तुम्ही चार हजार पर्यंतची आपल्या नोटा आहेत या तुम्ही बदलू शकता. तर लोकांनी उगीच सगळीकडे जाऊन गर्दी करायचं काही कारण नाहीये.
कोणाला काही इमर्जन्सी असेल आणि ते ऑनलाईन पद्धतीने पैसेही भरू शकत नसतील तर त्यांच्यासाठी काय उपाय आहेत?
समजा तुम्हाला जास्त अमाऊंट काही कुठे पेमेंट करायचं असेल तर अर्थातच तुम्ही चेक देऊ शकता किंवा डिमांड ड्राफ्ट देऊ शकता आणि त्यासाठी तर कुठलेही व्यवहार सरकारने रोखले नाहीयेत, त्यामुळे कुठल्याही तऱ्हेची घाईगर्दी करण्याचं कारणच नाहीये.
काही लोकांना शंका आहे की जर कोणी बदली करण्यासाठी नोटा देत असतील तर त्यांना कसं सावध कराल?
या बाबतीत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की समजा एखाद्या माणसाचं बँक अकाउंट नाही आणि त्यांना आपले पैसे एनकॅश करून हवे असतील तर त्यांनी तसं अथॉरिटी लेटर दिलं दुसऱ्या माणसाच्या नावावर तर त्यांना ह्या प्रोसेस प्रक्रियेमध्ये अर्थातच भाग घेता येईल आणि त्यांना ते पैसे त्यांचे एक्सचेंज करता येतील.
एटीएम मधून पैसे कधीपासून लोक काढू शकतील?
एटीएम मधून पैसे काढण्यासाठी मात्र अजून तरी थांबावं लागणार आहे आणि सर्व लोकांना. आणि एक लक्षात घ्यावं की एटीएम मधल्या सगळ्या नोटा बदलायचा हा एक मोठा मोठी प्रक्रिया आहे, त्यासाठी अर्थातच थांबायला लागणार आहे. आणि एटीएम मधून जेव्हा तुम्हाला पैसे मिळतील जे जे तुम्ही एक्सचेंज कराल तेव्हा अर्थातच तुम्हाला बहात्तर तासाचा अवधी त्यासाठी द्यावा लागेल. अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की एटीएम मधून जे तुम्हाला आता पैसे काढायला मिळतील त्यासाठी एकूण अठ्ठेचाळीस तास थांबण्यासाठी सांगितलंय आणि तुम्हाला एका वेळेला पर कार्ड तुम्हाला दोन हजार रुपये मिळतील. ते नोव्हेंबर अठरा पर्यंत हे लिमिट ऍप्लिकेबल आहे आणि नंतर त्याच्यानंतर तुम्ही चार हजार रुपये काढू शकाल पर कार्ड आणि त्याप्रमाणे तुम्ही ही सुविधा वापरू शकता.
जर जास्त पैसे काढायची गरज भासली तर त्यासाठी काय करावं?
समजा तुम्हाला कॅश विड्रॉ करायची असेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन ती करू शकता आणि अर्थात त्यासाठी एका आठवड्याला दहा हजारचंच लिमिट आहे एका वेळेचं आणि एका आठवड्यामध्ये तुम्ही वीस हजारच्या वरती ती अमाऊंट काढू शकणार नाही. आणि पहिल्या आठवड्यासाठी त्यांनी असा हा नियम बँक सध्या रिझर्व्ह बँकेने ठेवलेला आहे जो चोवीस नोव्हेंबर पर्यंत चालू राहील.
जनतेला काय आवाहन कराल?
एकूण सगळा प्रकार बघता मला वाटतं नागरिकांनी गोंधळून जायची तर अजिबात जरूर नाहीये आणि असं होऊ शकेल की काही काही गोष्टी आपल्याला खर्च करायला पैसे कॅश नगद नसणार आहे. एक मला वाटतं हॉस्पिटलचं जर एक आपण वगळलं तर बाकी कुठेही आपण मला वाटतं आपले सगळे हे प्रश्न मॅनेज करू शकतो आणि हॉस्पिटलसाठी आपल्याला अर्थातच सरकारने एक्झाम्शन दिलेलं आहे, त्यामुळे शांत डोक्यानी या परिस्थितीला सामोरं जावं एवढंच एका सुजाण नागरिक म्हणून मी या बाबतीत बोलू शकतो.
डेमोक्रॅटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष बनले. आज झालेल्या मतमोजणीत ट्रम्प यांना दोनशे शहात्तर इलेक्ट्रल व्होट्स मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी हिलरी क्लिंटन यांना दोनशे अठरा व्होट्सवर समाधान मानावं लागलं. विजयी झाल्यानंतर अमेरिकेला उद्देशून केलेल्या भाषणात मी सर्व अमेरिकी जनतेचा राष्ट्राध्यक्ष आहे असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलं. आपल्याला अमेरिकेची सर्व स्वप्न पूर्ण करायची असून या देशाला पुन्हा एकदा महासत्ता बनवण्याचं आव्हान आपल्यासमोर आहे असं ट्रम्प म्हणाले.
अमेरिकेची आर्थिक स्थिती मजबूत करण्यावर भर देतानाच लाखो अमेरिकी नागरिकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं.
Thank you very much.
सर्वसामान्य जनतेनं दाखवलेला विश्वास आम्ही सार्थ करू असं ते म्हणाले. सर्व अमेरिकन जनतेनं एकत्र येण्याची हीच वेळ आहे असं त्यांनी स्पष्ट केलं. आपण सर्व देशांशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवणार असल्याचंही ते म्हणाले.
I just received a call from Secretary Clinton.
Hillary Clinton यांनी दूरध्वनीवरून आपलं अभिनंदन केलं असंही ट्रम्प म्हणाले. हिलरी यांनी देशाची सेवा केली असल्याचे गौरवोद्गार ट्रम्प यांनी काढले.
She congratulated us, it's about us, on our victory.
Make in America great America असा नारा ट्रम्प यांनी दिला.
And I congratulated her and her family on a very, very hard-fought campaign.
Trump यांच्या विजयामुळे आठ वर्षांच्या कालावधीनंतर पुन्हा एकदा Republican पक्षाच्या हातात सत्ता आली आहे.
I mean, she, she fought very hard.
उद्योगपती ते राजकारणी हा ट्रम्प यांचा प्रवास लक्षवेधी आहे. सर्व जगाचं लक्ष लागून राहिलेल्या अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीत बाजी मारत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष झाले. ट्रम्प यांना दोनशे शहात्तर इलेक्टरल व्होट मिळाली, तर त्यांच्या प्रतिस्पर्धी डेमोक्रेटिक पक्षाच्या हिलरी क्लिंटन यांना केवळ दोनशे अठरा इलेक्टरल व्होट मिळाल्यानं त्यांचा पराभव झाला. जगात महासत्ता असणारी अमेरिकेत सत्ता बदल घडल्यानंतर जागतिक पातळीवर याचे काय पडसाद उमटतील याविषयी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे विश्लेषक शैलेंद्र देवळाणकर यांनी दूरध्वनीवरून केलेलं हे विश्लेषण.
एकंदरीतच गेल्या तीन ते चार महिन्यांपासून ही जी निवडणुकीची प्रक्रिया अमेरिकेमध्ये जोर धरत होती त्यामध्ये जर आपण लक्ष टाकलं तर आपल्याला असं जाणवतं की डोनाल्ड ट्रम्प आणि हिलरी क्लिंटन हे दोघेही उमेदवार वेगवेगळ्या विचार प्रवाहांचं प्रतिनिधित्व करत होते, वेगवेगळ्या भूमिकांचं प्रतिनिधित्व करत होते. हिलरी क्लिंटन ह्या कंटिन्युटीचं म्हणजे सातत्याचं प्रतिनिधित्व करत होत्या. याचाच अर्थ असा की बराक ओबामांच्या काळामध्ये अमेरिकेची जी देशांतर्गत धोरणं होती आणि परराष्ट्र धोरण होतं त्यामध्ये सातत्य राहील हे हिलरी क्लिंटन सांगत होत्या. तर दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प मात्र डिसरप्शन म्हणजे हे संपूर्ण सातत्य खंडित करण्याच्या दृष्टिकोनातून बोलत होते. अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणावरती फार मोठ्या प्रमाणावरती परिणाम होण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रामुख्याने तीन गोष्टींना हात घातलेला होता आणि त्यातली पहिली गोष्ट जी होती ती म्हणजे अमेरिकेचं आतापर्यंतचं धोरण हे भांडवलदारांचे हितसंबंध जोपासण्यासाठी होतं. दुसरं जे धोरण होतं ते म्हणजे प्रामुख्याने जागतिकीकरणाला पाठिंबा देणारं होतं आणि तिसरं हस्तक्षेपवादी होतं. या तिन्ही धोरणांविषयी ट्रम्प यांची मतं ही ह्या तिन्ही धोरणांच्या विरोधात जाणारे असल्यामुळे आता संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे की ट्रम्प नेमकी काय भूमिका घेतात. विशेष करून ट्रम्प आशिया खंडाविषयी म्हणजे आशिया खंडामध्ये त्यांचा पिव्हॉट टू एशिया सारखा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, त्या संदर्भात ट्रम्प काय घेतात, कारण त्यांची भूमिका अशी आहे की अमेरिकेने इतर देशांच्या संरक्षणासाठी का खर्च करायचा, त्यासाठी अमेरिकेने आपली शक्ती का खर्च करायची, अशी जर भूमिका भविष्यामध्ये अमेरिकेने घेतली तर कदाचित चीनचा सामना कसा करायचा हा प्रश्न निर्माण होईल. जर भारताच्या दृष्टिकोनातून ह्या संपूर्ण प्रकरणाकडे आपण बघितलं तर डोनाल्ड ट्रम्प असो किंवा हिलरी क्लिंटन असो, भारताच्या दृष्टीने फारसा फरक पडत नाही. याचं कारण असं आहे की सन दोन हजार नंतर भारत आणि अमेरिका संबंधांमध्ये सातत्य आहे. अमेरिका आणि भारत संबंध हे सातत्याने सुधारत आहेत. त्यामुळे अमेरिकेमध्ये रिपब्लिकन पक्ष आणि डेमोक्रॅटिक पक्ष ह्या दोन्ही पक्षांमध्ये भारताविषयी चांगले संबंध ठेवण्याविषयी एक प्रकारची सहमती आहे, ज्याला आपण बायपार्टिसन कन्सेन्सस असं म्हणतो. फक्त फरक एवढाच पडेल की हिलरी क्लिंटन यांना भारताच्या संदर्भामध्ये व्यवस्थित जाण होती, त्या भारताच्या भेटीवर यापूर्वी येऊन गेलेल्या होत्या. तशा प्रकारची जाण ही ट्रम्प यांना नाहीये. ट्रम्प यांचे जे मार्गदर्शक आहेत त्यांची देखील भारतीयांची बरोबरची ओळख नाहीये. त्यामुळे ट्रम्प यांच्याबरोबर ऍडजस्ट करून घ्यायला आपल्याला काही अवधी लागेल. त्याचप्रमाणे आपले जे विद्यार्थी किंवा नोकरीसाठी जे भारतीय अमेरिकेत जाऊ इच्छितात त्यांच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये काही प्रश्न येण्याची शक्यता आहे, कारण स्थलांतराच्या प्रश्नाविषयी किंवा जो व्हिसा आहे त्या संदर्भामध्ये कदाचित कडवी भूमिका हे ट्रम्प घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारताकडनं मोठ्या प्रमाणात जे लोक जातात त्यांच्यावरती मर्यादा येऊ शकतात, परंतु चर्चेच्या माध्यमातून भविष्यामध्ये भारत आणि अमेरिका याच्यात तोडगा काढतील यामध्ये कोणत्या प्रकारची शक्य शंका नाही.
अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या मतमोजणीत रिपब्लिकन पक्षाचे डोनाल्ड ट्रम्प यांनी आज सकाळी घेतलेल्या आघाडीच्या पार्श्वभूमीवर तसंच पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर आज मुंबई शेअर बाजार निर्देशांकात बाजार उघडताच एक हजार सहाशे एकोणनव्वद अंकांची मोठी घसरण झाली. तसंच निफ्टी निर्देशांकही पाचशे एक्केचाळीस अंकांनी घसरला. दुपारच्या सत्रात मात्र शेअर बाजार सावरला. थोड्या वेळापूर्वी मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीनशे चोपन्न अंकांच्या घसरणीसह सत्तावीस हजार दोनशे छत्तीस अंकांवर होता, तर निफ्टी एकशे वीस अंकांच्या घसरणीसह आठ हजार चारशे पंचवीस अंकांवर होता. अमेरिकी राष्ट्राध्यक्षपदाच्या निकालाचा जगभरातल्या शेअर बाजारांवरही परिणाम दिसून आला. हाँगकाँग, जपान तसंच चीनच्या शेअर बाजारातही घसरण दिसून आली. ऑस्ट्रेलियाचा शेअर बाजारही आठ अंकांनी घसरला. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपयाही तेवीस पैशांनी घसरला. दिल्ली सराफा बाजारात सोन्याच्या किमतीत सातशे पन्नास अंकांची वाढ होऊन त्यानं प्रति दहा ग्रॅममागे एकतीस हजार सहाशे असा सहा आठवड्यांचा विक्रम गाठला. कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरणी तिन्ही आरोपींवर आज अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात आरोप निश्चित करण्यात येणार आहेत. मुख्य आरोपी जितेंद्र उर्फ पप्पू शिंदे, संतोष भवाळ आणि नितीन भैलुमे यांच्या विरोधात पोलिसांनी साडेतीनशे पानी आरोपपत्र दाखल केलं असून या खटल्यात सत्तर साक्षीदारांची तपासणी होणार आहे. भैलुमेच्या जामीन अर्जावरही आज सुनावणी होईल. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम खटल्यात सरकारी वकील म्हणून काम पाहत आहेत. न्यायमूर्ती सुवर्णा केवले यांच्यासमोर या खटल्याच्या दुसऱ्या टप्प्याची सुनावणी कालपासून सुरू झाली आहे. सुनावणी आणि आरोप निश्चितीसाठी तिन्ही आरोपींना आज न्यायालयात हजर करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
भारत आणि इंग्लंड दरम्यान राजकोट इथे आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटी सामन्यात प्रथम फलंदाजी करताना चहापानापर्यंत इंग्लंडनं तीन बाद दोनशे नऊ धावांपर्यंत मजल मारली. इंग्लंडची सुरुवात काहीशी अडखळत झाली. सलामीला आलेला अलिस्टर कुकनं एकवीस तर हसीब हमीद एकतीस धावा करून तंबूत परतला. बेन डकेटी केवळ तेरा धावा करू शकला. त्यानंतर मात्र रूटनं शतकी खेळी करत इंग्लंडचा डाव सावरला. आर अश्विननं इंग्लंडचे दोन गडी बाद केले तर जडेजानं एक फलंदाज बाद केला. दरम्यान वेस्ट इंडिज आणि न्यूझीलंड विरुद्ध कसोटी मालिका जिंकल्यामुळे भारतानं मनोधैर्य उंचावलेलं आहे. चार वर्षांपूर्वी झालेल्या कसोटी मालिकेत इंग्लंडनं भारतावर दोन एक असा विजय नोंदवला होता. मात्र विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील भारतीय संघ मायदेशी विजयी कामगिरी करत आहे. हवामान. मध्य महाराष्ट्राच्या आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. काळ्या पैशाला लगाम घालण्यासाठी केंद्राचा अत्यंत धाडसी आणि ऐतिहासिक निर्णय. हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून काढल्या. पाचशे आणि दोन हजाराच्या संपूर्णपणे नव्या नोटा परवापासून चलनात येणार. भ्रष्टाचार, काळा पैसा, खोट्या नोटा आणि दहशतवाद्याला मोठा पायबंद बसणार. शंभर आणि त्याखालच्या नोटांची वाढती मागणी लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकेनं या नोटांचं उत्पादन वाढवलं असल्याची रिझर्व्ह बँकेच्या गव्हर्नरांची ग्वाही. देशवासियांनी या निर्णयाचं केलं स्वागत. सर्वसामान्य जनतेमध्ये आनंदाचं वातावरण. आज सर्व बँका आणि एटीएम बंद, तर उद्या काही एटीएम चालू राहण्याची शक्यता. सर्वसामान्यांनी घाबरण्याची गरज नाही. तीस डिसेंबरपर्यंत नोटा बदलता येणार, सरकारकडून स्पष्ट. केंद्राच्या निर्णयाचे पडसाद उमटले अनेक स्तरावर. शेअर बाजाराच्या सकाळच्या सत्रात एक हजार सहाशे एकोणनव्वद अंकांची घसरण, दुपारच्या सत्रात बाजार सावरला. जागतिक विश्लेषकांचे अंदाज खोटे ठरवत हिलरी क्लिंटन यांचा पराभव करत डोनाल्ड ट्रम्प बनले अमेरिकेचे पंचेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष. कोपर्डी बलात्कार प्रकरणी तिन्ही आरोपींवर आज अहमदनगरच्या जिल्हा सत्र न्यायालयात होणार आरोप निश्चित. आणि भारत इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या क्रिकेट कसोटीत अडखळत्या सुरुवातीनंतर इंग्लंडचा डाव सावरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.